नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जुलै. तुम्ही बघू शकता सध्याला भाजीपाला व कोथिंबीर यांच्यावर खूप मंदी आली. शेतकरी नाराजी व्यक्त करत. तुम्ही बघू शकता भाजीपाला तसंच पडलेला व शेतकरी वैतागून आपला माल विकत नाही, त्या कारणाने बसलेले. तुम्ही बघू शकता सध्याला खूप हालाकीची परिस्थिती झालेली भाजीपाल्याची. यावेळी समजत माहिती भेटणार फक्त शेवटपर्यंत पहा. तुम्ही बघू शकता कोथिंबीर व मेथीच बाजार खूप मंदी आलेली सध्याला. तर बघूया काय शेकडा विकली आज सरासरी. सर, शेपू काय ऐकली सर?
शेपू विकली आता 100, 120 रुपये शेकडा झाली.
100, 120 रुपये शेकडा फक्त.
भाव पडले त्याचे.
मेथीच काय परिस्थिती आहे?
मेथी बी 200, 150 रुपये झाले.
200, 150 रुपये शेकडा, म्हणजे 200 रुपये 100 गड्ड्या. ही काय शेकडा विकली समोरची?
ते 100 रुपये.
100 रुपये. तुम्ही बघू शकता फक्त रुपयाला गड्डी आहे. तुम्ही बघू शकता पावसाची सरासरी गड्डी आहे. काय शेकडा घेतली?
150 रुपये.
150 रुपये. तुम्ही बघू शकता पावसाची गड्डी बघ, म्हणजे 1.5 रुपये सरासरी गड्डी पडलेली.
आमचा बी विचार करायचा ना तुम्ही.
कोथिंबीर काय शेकडा विकली आज? कोथिंबीर काय शेकडा विकायला लागली?
कोथिंबीर काय 100, 125.
100, 125. लयच भाव पडले कोथिंबीर सरासरी का?
काय पुरत नाही ना, 40-50 रुपये शेकडा बांधायची घेतली.
50 रुपये शेकडा बांधाचे. ठीक. किती किती जुड्या आणल्या आज कोथिंबीरच्या?
800 आणले.
800 आणल्या होत्या का? काय भाव लागला मग सकाळी?
हेच 150, 200, 150, 200.
150, 200. काही गिऱ्हाईक 100 लावून मागू लागले सर. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता गड्डी एकदम सुपर आहे. 100-150 रुपये दिलेली फक्त आता. कोथिंबीरला भाजीपाल्याला सध्याला खूप म्हणजे बेकार परिस्थिती आहे सध्याला. खर्चाला मागे अशी सध्याला परिस्थिती येऊन टाकली. काय आणलं भैया? कोथिंबीर आणली होती का? किती गाड्या आणल्या त्याच? 500 गड्डी आणली. विकली का राहिली आणखी? बाजार संपत आला मार्केट तरी पण राहिली का कोथिंबीर का? ठीक. इथून समोरची
300.
काय शेकडा मागा लागलेली?
80.
80 रुपये. म्हणजे 80 रुपये 100 गड्डी. म्हणजे रुपया गड्डी पण नाही पडायला लागली सध्या सर का? किती टाकलेली कोथिंबीर आता? 5 किलो का? मिनिमम काय भाव गेली तेव्हा पुरती समजा शेतकऱ्याला एक कोथिंबीर सरासरी?
250, 300.
250-300 रुपये इकडे समाधानी शेतकरी समजा. तशी अपेक्षा जास्त पण तसा भाव शेतकऱ्याला भेटत नाही सरासरी. बाबा, का आणलं होतं तुम्ही?
आधी कोथमीर आणली, ती पडली तिथं.
तुम्ही कोथिंबीर आणली होती का? किती टाकेल आपण कोथिंबीर शेतात?
10 गुंठे होती.
10 गुंठे होती का? निघली का बाकी आणखीन काढायची?
बाकी आता सुरुवात केली आता.
सुरुवातीलाच मेहंदी भाव रिवाज झाली आपली.
लगेच रिवाज झाली.
याच्या अगोदर भेटले असेल ना भाव आपला?
नाही नाही, मी पहिला तुला आठ आहे ना.
पहिलाच लॉट आहे का?
हा.
शेजाराच पाहून टाकला त्याला भाव आला तर. बघू शकता सध्याला कोथिंबीरची हालाकीची परिस्थिती झाली. फक्त 100 ते 1.5 रुपये गड्डी सरासरी विकायला लागलेली आहे. कोथिंबीर कशी परिस्थिती आज भाव? कोथिंबीर काय भाव विकलेली आहे सरासरी आज?
कोथमीर 1 रुपये,
शुरू में 2-2.5 रुपये, बाद में अभी 1 रुपया 80 पैसे.
आओ का? बाजारामध्ये कोथिंबीर जास्त आवक झाली सध्याला का?
लई येऊ राहिली कोथिंबीर.
ठीक आहे.
ते माल पडले सगळे.
तर जो माल पडलेला आहे पुन्हा विकतो का?
ते लाटमध्ये देऊन टाकतात.
म्हणजे उधार लॉट समजा.
उधळा लाट.
ठीक आहे.
50ला, 100ला, जसं आला तसं.
जसं आलं तसं. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला भाजीपाल्याचे बाजारभाव सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कोथिंबीर, शेपूपाला यांच्या सरासरी मंदी आलेली आहे व मंदी अजून एक महिना राहील अशी एक शक्यता वाटते. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.